हा साप कोणता आहे मित्रांनो, तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. हा साप मण्यार तर नाही आहे, पण तुम्ही कमेंट नक्की करा. बजरंगबली की जय. उद्या आहे हनुमान जयंती आणि सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, मित्रांनो, आपण आहोत भरोडी गावामध्ये आणि मला आता कॉल होता दहा पंधरा मिनिटं अगोदर. तर आल्यानंतर हा जो मोसम पाटीलचं घर आहे, इथं घराच्या समोर जो गार्डन आहे त्याच्यात हा साप होता. साप रंगाने काळा आहे आणि अ, सफेद असा हा लाव ना. तर हा जो साप आहे तो दिवड साप आहे, जो आपल्या शेतामध्ये असतो किंवा घराच्या गार्डनमध्ये किंवा थंडावा ज्या ठिकाणी असतो, पाण्याच्या ठिकाणी असतो. अ, इंग्लिशमध्ये असं आपण checkerd killback snake बोलतात. तर हा साप जर विषारी जरी नसला तरी हा सापाचा अ, दंश जो असतो खूप अ, त्रासदायक असतो, कारण हा साप मासे वगैरे पकडतो. हा? तर हा साप कुठल्याही प्रकारे न मारता बोलवून अ, वाचवण्यात आलाय आणि हा साप पॅक करून आपण सोडणार आहोत. तर भरोडी गावामध्ये हा भेटलेला साप आपण सोडणार आहोत. तुझं नाव काय? तर हा साप अ, परेश पाटील हा पकडणारच होता, पण त्यांनी मला येण्याची थोडी वाट बघितली. आता एक संधी आहे त्याला घे. तर सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भरोडी गावात पकडलेला हा साप अ, या आपण बॅगेत टाकलेला आहे आणि त्या दरम्यान त्यांनी साप पकडला म्हणून काही अ, खुशीने पैसे देखील दिले. पण अ, या साईडला बाजूलाच उभ्या असलेल्या मावशी मला स्वतःहून अ, साप पकडला म्हणून काहीतरी अ, भेट देण्यासाठी आल्यात. आणि काय नाव मावशी?
आणि आणि
हां, तर अ, म्हणजे तुम्हाला काय वाटलं का म्हणजे?
काही नाही वाटलं म्हणजे माझी होतं बघून मी देत आहो.
सहज. अच्छा, तुमचं कंपाऊंडलाच आहे म्हणून.
हां.
तर मला बरं वाटलं, म्हणजे किती देतात त्याचं महत्त्व नाही, पण प्रेमाने देत आहे हे म्हणजे खूप म्हणजे बरा मला पण वाटला. अं, बाकी भरोडीची बरीचशी मंडळी आपण बघू शकता. अं, स्वप्नील पाटील, कपिल पाटील, परेश पाटील, अजित भाऊ, म- बरीचशी मंडळी आहेत आणि या साईडला देखील अजून देखील अं, आहेत.
भजे.
अं, हा साप पकडला आहे सुरक्षित आणि हा साप बघण्यासाठी, पकडताना बघण्यासाठी बरीचशी मंडळी अं, भरोडी गावातील उपस्थित आहे. चला, ओम नमः शिवाय.